स्वच्छ सर्वेक्षण 24-25 अंतर्गत आपण या वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्यामध्ये चौथीच्या विद्यार्थ्यांपासून तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याचं नियोजन होतं आणि त्या नियोजनानुसार आपण चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, वेस्ट टू बेस्ट म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ किंवा वस्तू तयार करणं असेल, या सर्व स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. त्याला चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील आपल्याला प्राप्त झाला होता. कारण एवढंच होतं याच्यामध्ये की जे लहान बालकं आहेत, जेव्हा त्यांच्या घरचे मोठी व्यक्ती कचरा करते किंवा रस्त्यावर फेकायचा प्रयत्न करते, त्यावेळेस ते त्यांना टोकतात आणि पप्पा किंवा आई, हे कचरा तू फेकू नको, स्वतःजवळ ठेव, डस्टबिन दिसल्यानंतर तू त्यात टाक. म्हणजे तिथूनच शाळेतूनच जी ज्यांना शिकवण मिळालेली असते त्याचं पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन ते लहान विद्यार्थी करतात. त्यामुळे त्यांच्यापासून आपण ही स्पर्धा सुरू करावी असा आमचा मानस होता. का तर माझी मुलगीसुद्धा मला चॉकलेटचं वरचं कवर असेल तर ते फेकू देत नाही, खिशात घालून घ्यायला सांगते. कारण की तिला जर दिसलं काच खाली करून आपण टाकायचा प्रयत्न जर केला तर ती लगेच आपला माझा हात धरते किंवा सांगते की नाही पप्पा खिशात ठेवून घ्या, नंतर आपण घरी गेल्यावर डस्टबिनमध्ये टाकू. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना सामावून घेण्याचं आमचं फार चांगल्या पद्धतीचं नियोजन होतं आणि ते सक्सेसफुल झालं असं या ठिकाणी वाटतं आहे. या स्पर्धेअंतर्गत जसं आपल्याला आपले पंतप्रधान महोदयांनीच सुरुवात केलेली होती 2014पासूनच ॲक्च्युअल स्वतःने स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी काही शहरं, काही मंदिरं स्वच्छ करायला स्वतःच्या हातात झाडू घेऊन सुरुवात केली आणि त्याचं ही अशी इतकी मोठी चळवळ या ठिकाणी निर्माण झाली की त्या ठिकाणी असेल की उघड्या शौचमुक्त अभियान असेल, कचरामुक्त शहर असेल, कचरामुक्त सोसायटी असेल किंवा प्लॅस्टिक वापरावर बंदी किंवा तो वापर कमीत कमी कसा होईल या दृष्टिकोनातले प्रयत्न असतील, हे सर्व आपल्या केंद्र शासनाचे जे उपक्रम आहेत आणि त्याला राज्य शासनाने जे पाठबळ दिलं आणि महापालिकांना यासाठी उद्युक्त केलं, त्याबद्दल आपण केंद्र शासनाच्या आपल्या पंतप्रधान महोदयांचे खचितच सर्वांनी आपण आभार मानलं पाहिजे आणि त्यांनी आपल्याला स्वच्छतेचा एक मोठा मार्ग या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जसं आपल्या आपल्या कामगार सेनेचे पदाधिकारी यांनी सांगितलं की आमचे स्वच्छता दूत आहेत, त्यांना सफाई कामगार म्हणणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण की आपली जी सगळी वैयक्तिक स्वच्छता असेल, सामुदायिक स्वच्छता असेल, सार्वजनिक स्वच्छता असेल, निर्माण झालेला ओला सुका कचरा असेल, या सर्व नेण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी देखील खूप लक्ष देणं फार आवश्यक आहे. ही बाब जेव्हा ह्या आपल्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या अडचणी लक्षात आल्या, त्यावेळी देखील आम्ही काम करणं सुरू केलं. आणि जेव्हा ते एवढा मोठा कचरा उचलतात तेव्हा त्यांचे हात घाण होतात, पाय घाण होतात, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न तयार होतात. तर त्यांच्यासाठी स्वच्छतागृह असेल किंवा काय असेल तर 9 प्रभागात आम्ही आता सुरुवातीला सुरू केलेले आहेत आणि ते 20 प्रभागांमध्ये आम्हाला परत चालू करायचे, जेणेकरून त्यांना आंघोळ करता येईल, त्यांचे हातपाय धुता येतील, त्यांना एवढ्या घाणीचं काम केल्यानंतर जेवण करायची त्यांची व्यवस्था असेल तर ते आपल्याला नीट करता येतील. या सगळ्या गोष्टी आम्ही यांच्याकडे देखील लक्ष देतो आहे. आणि आपला कचरा उचलल्यानंतर त्यांना होणारे जे आजार असतील ते जास्त काळ प्रलंबित राहू नयेत यासाठी देखील आम्ही त्यांचे आरोग्याच्या तपासण्या प्रत्येक 6 महिन्यानंतर करून घेत असतो, जेणेकरून ते जर सुदृढ राहिले, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तरच आपला कचरा ते आपल्या डम्पिंग ग्राउंडपर्यंत नेतील अशी अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न आमचा सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा पगाराचं जर बघितलं तर 12,000पासून तर 18,000 प्लस त्यांना आता बाकीचे त्यांच्या काही मागण्या आहेत त्या देखील आम्ही पूर्ण करण्याच्या मागं आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना आजपर्यंत ग्रॅज्युटी दिली जात नव्हती, कारण की 5 वर्ष सलग जर सेवा झाली तर त्या व्यक्तीला, त्या कर्मचाऱ्याला जर सोडून गेला, मयत झाला किंवा दुसऱ्या ठिकाणी जॉबला गेला किंवा काही इतर कारणामुळे तो नोकरीत राहू शकला नाही तर त्याला ग्रॅज्युटी दिली गेली पाहिजे, कारण की त्याचा वापर त्यांच्या परिवाराकरता होत असतो, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरता होत असतो. त्याकरता देखील आम्ही उपाययोजना केली आणि त्यांना देखील आता मागील सर्व कालावधीतली ग्रॅज्युटी देखील त्यांना आम्ही देण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून त्यांना एवढा मोठा कचरा शहरातला साधारणतः 650 मेट्रिक टन ते 800 मेट्रिक टन एवढा मोठा कचरा आपल्या शहरामध्ये निर्माण होतो आणि तो उचलण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी देखील महापालिकेला काही देय देणं लागतं, त्या दृष्टिकोनातून देखील आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून ते देखील काम करतो आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याला साधारणतः या शहराला 380 स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आहे. म्हणजे तसं जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणा आणि नंतर आपलाच महापालिका अशी आहे की जिचा एवढा मोठा एरिया आहे, विखुरलेला एरिया आहे. ग्रामीण भाग जसा आहे तसा शहरी भाग पण आहे, सागरी भाग पण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मल्टीमोडल म्हणजे ट्रान्सपोर्टेशनच्या ॲक्टिव्हिटीज पण खूप आहेत आपल्याकडे. <coughs> तर अशा परिस्थितीमध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन पण आपल्याकडे आहे. तर अशामुळे निर्माण होणारा कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने लागली गेली पाहिजे. त्याकरता मशिनरीची देखील व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून आपण करतोय. आपण ह्या मागच्या 15-20 दिवसामध्ये बघितलं असेल तर डासांचं प्रमाण देखील खूप वाढलेलं होतं. याला कारण असं होतं की आपल्या शहरामध्ये 197पेक्षा जास्त नाले आहेत, त्यापैकीमध्ये एक 80 ते 85 नाले खूप मोठे आहेत. त्या ठिकाणी सर्वत्र पानवेल आलेली होती, तर ते पानवेल काढायचं देखील आपण काम चालू केले, कारण की पानवेलच्या खालीच त्या सर्व डासांचं ब्रिडिंग होत असतं. त्यामुळे आम्ही ते जे ऑइल आणि धूर फवारणीचा टाईम देखील बदललेला आहे. मॉर्निंग सेशनला आणि सायंकाळी 6 ते 8च्या कालावधीमध्ये आपण त्या जर फवारण्या केल्या आणि ऑइल जर पसरवलं तर त्या डासांना ऑक्सिजन पुरेसा मिळणार नाही आणि त्यांचं ब्रिडिंग देखील थांबेल. तर ती देखील उपाययोजना आम्ही या ठिकाणी करतो आहे, कारण की डासां चावल्यानंतर अनेक प्रकारचे आजार लहान बालकांपासून तर वृद्धांपर्यंत होत असतात आणि बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी लोक इव्हिनिंग वॉकला जात असतात, ते देखील त्यांना कठीण झालेलं मला बऱ्याच नागरिकांनी सांगितल्यानंतर ती देखील आमची व्यवस्था आमच्या घनकचरा विभागाचे अधिकारी नानासाहेब कामटे असतील, रमेश मिनाळे असतील, श्री आमचे अतिरिक्त आयुक्त हेरवडे साहेब असतील, या सर्वांच्या पुढाकाराने दरवर्षी देखील आमच्या या ठिकाणी आहेत. या सर्वांच्या पुढाकारात आपण करतोय, त्याच्यात देखील बऱ्यापैकी यश येईल अशी अपेक्षा आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नुसता विना सहकार नाही उद्धार जसं आपण म्हणतो तसं नागरिकांनी मदत केल्याशिवाय कोणतीच सरकारची कोणतीच योजना सफल होत नाही. त्यामुळे आपल्याला कचरामुक्त शहर करायचं असेल किंवा आपल्याला उघड्यावर शौच करायची नसेल किंवा आपल्याला प्लास्टिक बंदी आपल्याला मॅक्झिमम करायची असेल तर यासाठी नागरिकांनी जर सहकार्य केलं तर आपल्याला याचा आउटपुट खूप चांगल्या पद्धतीने मिळेल. आता उघड्यावर शौच करू नये यासाठी देखील आम्ही सार्वजनिक टॉयलेट्स असतील ते नवीन आता बांधतो आहे ज्या ज्या भागामध्ये नाहीत त्या ठिकाणी, जेणेकरून त्याच्यामुळे आरोग्याचे तर प्रश्न तयार होतातच, परंतु ज्या व्यक्तींना तर मनुष्याला तर काही अडचण नाही, पण स्त्रिया ज्या आहेत त्यांना रात्री पहाटेच्या वेळच्या ज्या अडचणी होतात किंवा उघड्यात त्यांना जाऊ शकत नाही, तर हा सगळा दृष्टिकोन लक्षात घेऊन आम्ही सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती असेल आणि नवीन करणं असेल हा देखील उपक्रम हाती घेतलेला आहे. या साधारणतः आर्थिक वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये यश येईल. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी आवाहन करतो आहे की ज्यांच्या घरात शौचालय नसेल त्यांच्यासाठी देखील इंडिव्हिज्युअल हाऊसहोल्डसाठीची शौचालयाची केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना आहेत, त्याच्यामधून काही अनुदान देखील आपल्याला मिळत असतं, काही आपल्याला पदरमोड करायची आहे, काही शासन देत असतं, जेणेकरून त्या शौचालयाचा वापर आपल्याला करता येईल आणि उघड्यावर शौच करण्यापासून आपल्याला स्वतःलाही रोखता येईल आणि आपलं आरोग्य देखील सांभाळता येईल. या दृष्टिकोनातून म्हणजे वैयक्तिक आरोग्य असेल, सार्वजनिक आरोग्य असेल किंवा पब्लिक हेल्थ म्हणतो आपण, याचा देखील सर्वांचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि त्या नागरिकांची देखील त्यासाठी आम्हाला मदत मिळाली पाहिजे. सर्वात महत्त्वाची बाब अजून अशी आहे की या ठिकाणी 2013पासून साधारणतः 15 लाख मेट्रिक टन एवढा कचरा, ज्याला लिगसी वेस्ट म्हणतो, तो आपल्याला इथं साचलेला होता, तर त्याच्यावर देखील प्रक्रिया करण्याचं काम चालू केलेलं आहे. त्यासाठी आपण गोखिवरेला मशिनरी देखील आणलेली आहे. त्या 15 लाखापैकी 3.3 लाख मेट्रिक टन, साधारणतः 3.5 लाख मेट्रिक टन कचऱ्यावर आपण त्याचा विल्हेवाट देखील चांगल्या पद्धतीने केलेली आहे. तसंच आपल्याला या ठिकाणी कन्स्ट्रक्शनसुद्धा खूप होत आहेत, त्या कन्स्ट्रक्शनचे देखील डिमॉलिशन, कन्स्ट्रक्शन डिमॉलिशन वेस्ट जे म्हणतो, C&D waste जे म्हणतो, ते देखील आपण चांगल्या पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. आता दिनेश कांबळे साहेब मला सारखे मेसेज करत असतात की सर या ठिकाणी असे असे चांगलं काम चालू आहे, आपल्या ठिकाणी आपण ते इमिटेट केलं पाहिजे. तर अशा सर्व पदाधिकाऱ्यांच्या सूचना आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्राप्त होत आहेत त्यांचं देखील आम्ही म्हणजे त्या देखील अंमलात आणण्याचा आमचा सारखा प्रयत्न राहतो आहे. सर्वात आणखी महत्त्वाचा भाग म्हणजे की कचरा ओला आणि सुका हा वर्गीकरण करणं आहे, कारण की कचरा वेचक व्यक्तींना त्यांचा रोजगार म्हणून ते कचरा वेचतात आणि ज्या काही वेस्टमधल्या वस्तू असतील त्या बाहेर जाऊन विकून त्यांचं कुटुंब चालवत असतात. परंतु हा जो ओला आणि सुका कचरा वेगवेगळा विलगीकरण करत असताना त्यांच्या आरोग्याला जो अडचण होते ती पण फार मोठी आहे. त्यासाठी आम्ही साधारणतः प्रत्येक वर्षी 25,000 इतक्या आपल्या निळ्या आणि हिरव्या रंगाचे डस्टबिन आम्ही कलेक्ट करत असतो, सोसायटीला पण ते आम्ही देत असतो. किंबहुना घरात देखील माझी विनंती असेल की त्यांनी जर स्वतःहूनच छोटे छोटे काय डस्टबिन असेल ना, कचरा ओला आणि सुका वेगळा करून जर आपल्या सोसायटीच्या बाहेर किंवा रस्त्यावर जे काही डबे आपण ठेवलेले आहेत त्यात जर टाकलं तर विलगीकरणाकरता जो अडचण होते त्यामुळे आपल्याला त्याच्यावर प्रोसेसिंग करण्याकरता जी अडचण होते ती देखील कमी होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि आपल्या शहरामध्ये स्पेशल टाउनशिप्स खूप आहेत, हायराईज बिल्डिंग्स पण भरपूर आहेत, तर त्या ठिकाणी देखील आम्ही ज्या ज्या सोसायटीज चांगल्या पद्धतीने कचऱ्याचं विलगीकरण करतील, ग्रे वॉटरचं डिस्पोजल चांगल्या पद्धतीने करतील, सोलरसाठी त्याचा वापर करतील, म्हणजे पर्यावरणाच्या संरक्षणाकरता जे जे सोसायटीज किंवा इंडिव्हिज्युअल हाऊसहोल्ड मदत करणार आहे त्याला प्रॉपर्टी टॅक्समध्ये देखील आम्ही सूट देतो आहे. आणि त्याचा देखील आपण जर आपल्याला मिळत नसेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये 2% म्हणजे टोटल 7% आम्ही सूट देतो, जेणेकरून काही ठिकाणी 2% आहे, दुसऱ्याला 1% आहे, अशा पद्धतीने एकूण टोटल 7% एवढे आपण त्यामध्ये सुद्धा सूट देतो. याचं कारणच ते आहे की आपल्या घरामधून किंवा सोसायटीमधून निघणारं सांडपाणी त्याचं व्यवस्थापन चांगलं होईल, त्याचप्रमाणे कचरा विलगीकरण होईल, त्याचप्रमाणे सोलर इलेक्ट्रिसिटी जर आपण केली तर आपल्या कोलवरच्या इलेक्ट्रिसिटीवरचा जो भार आहे तो कमी होईल. अशा पद्धतीने महापालिका वेगवेगळ्या उपाययोजना या ठिकाणी करतच आहे. त्याला फक्त नागरिकांनी जेवढं सहकार्य केलं तेवढं महापालिका देखील सहकार्य तेवढ्याच पद्धतीने करेल आणि आपलं शहर हे स्वच्छ सुंदर होण्याचा प्रयत्न होईल. या ठिकाणी आम्ही सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून देखील चौक सुशोभीकरण करतोय. त्या ठिकाणी आपण यावर्षी देखील तो प्रोग्राम आम्ही परत राबवणारच आहोत, तर त्याला देखील नागरिकांची मदत केली गेली पाहिजे. बऱ्याच वेळा 54 असे स्पॉट होते जे ब्लॉक स्पॉट्स होते ते आम्ही आयडेंटिफाय केले, तर तिथे देखील सुशोभीकरण केलं होतं, परंतु त्या ठिकाणी देखील लोक कचरा टाकण्याचं धाडस करतात, तर त्या देखील त्यासाठी देखील प्रबोधन केलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी आता आम्ही CCTV लावणार आहोत, म्हणजे धाक किंवा त्यांना दंड केल्याशिवाय नागरिक सुधरत नाही असाही काही वर्ग आहे, तर त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं तर जे ब्लॅक स्पॉट्स आहेत ज्या ठिकाणी कचरा कायम टाकला जातो त्या ठिकाणी जे स्वच्छतेचं काही आम्ही प्रतीक तयार केलेले आहे ते देखील चांगल्या पद्धतीने राहील अशी अपेक्षा आहे. आणि शहरातले नागरिक आणि स्वच्छता दूत आणि महापालिकेतले अधिकारी कर्मचारी आपण एकत्र येऊ आणि आपले शहर स्वच्छ आणि सुंदर आणि शौचमुक्त करू, तसंच प्लास्टिकमुक्त करू असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि विद्यार्थी सर्व आलेले आहेत, शिक्षक आणि शिक्षिका आलेले आहेत, सोसायटीचे चेअरमन पदाधिकारी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर वर्तक कॉलेजचं देखील आभार मानलं पाहिजे. अरविंद उबाळे सर या ठिकाणी आहेत, त्याच ठिकाणी आमचे मित्र दिनेश कांबळे साहेब या ठिकाणी आहेत, विनायक निमनजी देखील या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी ते आले. सुधीर चौधरी देखील थांबले होते, पण त्यांना काही कामानिमित्त त्यांनी गेलेले होते बाहेर त्यांच्या वैयक्तिक कामासाठी. उत्तम कुमारजी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपले शेखर जोशीजी देखील या ठिकाणी आपल्या वेळात वेळ काढून त्यांनी दिला. ही सगळी मंडळी तसेच आपले ॲडव्होकेट यादव मॅडम, पवनी यादव मॅडम देखील या ठिकाणी आपल्या उपस्थित राहिलेले आहेत. जेणेकरून आपण सर्व घटकांना सामावून घेण्याचा देखील आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले त्यांना देखील माझी विनंती राहणार आहे, ज्या ज्यावेळी आपण लोकसहभाग घेतात किंवा नागरिकांना भेटतात त्यावेळेस स्वच्छतेचं महत्त्व जर आपण सांगितलं तर या या शहर स्वच्छता मोहिमेला जास्तीत जास्त मदत होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.